नमस्कार, चॅनलवरती आपले स्वागत आहे. हा व्हिडिओ खास ज्या शेतकऱ्यांना सोलार कृषी पंपासाठी अर्ज करायचा आहे त्या शेतकऱ्यांसाठी बनवण्यात आला आहे. मागेल त्याला सोलार कृषी पंप या योजनेविषयी आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. शेतकऱ्यांना दिवसा लाईट देणे शक्य व्हावे यासाठी राज्य सरकारकडून मागेल त्याला सौर कृषी पंप योजना ही योजना राबवण्यात येत आहे. या योजनेची काही ठळक वैशिष्ट्ये आपण पाहूयात. ही योजना शेतकऱ्यांना सिंचनासाठी स्वतंत्र आणि हक्काची शाश्वत योजना आहे. सर्वसाधारण शेतकऱ्याला म्हणजेच ओपन गटाच्या शेतकऱ्यांना 10% रकमेचा भरणा करून सौर कृषी पंप संच दिला जातो व तसेच अनुसूचित जाती जमाती व इतर मागास प्रवर्गातील लोकांना या योजनेच्या 5% रक्कम भरायची आहे. उरलेली रक्कम ही केंद्र सरकार व राज्य सरकार अनुदान स्वरूपात भरणार आहे. जमिनीच्या क्षेत्रानुसार 3 HP पासून ते 7.5 HP पर्यंत पंप मिळतो. या सौर कृषी पंपासाठी 5 वर्षाची दुरुस्तीची व इन्शुरन्सची हमी आहे. कुठल्याही प्रकारचं लाईट बिल नाही आहे व लोडशेडिंग नाही आहे. राज्य सरकारच्या या महत्त्वाकांक्षी योजनेमुळे शेतकऱ्यांना दिवसा लाईट उपलब्ध होणार आहे. आता आपण लाभार्थी निवडीचे काही निकष पाहणार आहोत. 2.5 एकरपर्यंत जमीनधारक शेतकऱ्यांना 3 HPचा सोलार कृषी पंप मिळतो. तसेच 2.5 एकरापासून पुढे व 5 एकरापर्यंतच्या शेतकऱ्यांना 5 HPचा सोलार कृषी पंप मिळतो व 5 एकराच्या पुढती जमीन असणाऱ्या शेतकऱ्यांना 7.5 HPचा सोलार कृषी पंप मिळतो. वैयक्तिक किंवा सामूहिक शेततळे, विहीर, बोरवेल असणारे शेतकरी व तलाव किंवा बारमाही वाहणारी नदी इत्यादी जलस्रोताचे साधन असणाऱ्या शेतकऱ्यांना सोलार कृषी पंप मिळतो. मात्र ज्या शेतकऱ्यांकडे विहीर, बोरवेल, नदी, तलाव हा शाश्वत पाण्याचा स्रोत आहे याची खात्री महावितरणकडून करण्यात येते. अटल सौर कृषी पंप योजना व मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना या योजनेचा लाभ न घेतलेल्या शेतकऱ्यांना मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेसाठी अर्ज करता येतो. अशा तऱ्हेने आपण सौर कृषी पंपासाठी अर्ज करू शकता. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर अशा साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपल्या स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.